रामकृष्ण हरी. हा एक सुवर्ण पर्वकाळ म्हणूयात की आज एकादशी आहे आणि या एकादशीचा पर्वकाळ निवडून सिताई महिला पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आणि हरिभक्तीपरायण भीमसेन दोडमणी यांच्या सातव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज या एकादशीच्या पर्वकाळी भव्यदिव्य असा कीर्तन महोत्सव, एकदिवसीय कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि सिताई महिला पतसंस्थेचं काम खूप सुंदर प्रकारे चालू आहे आणि आपल्या वडिलांच्या कार्यातून काहीतरी उतराई आपण व्हावं या न्यायानं या पतसंस्थेचे सर्व नियोजन, पतसंस्थेच्या मला वाटतं की चेअरमन असणाऱ्या सन्माननीय कविताताई कचरे यांच्या संयुक्त विद्यमानानं इथं येण्याचा आज योग आला आणि सर्वांना भक्तिनादामध्ये या सिताई पतसंस्थेच्या माध्यमातून या एकादशीच्या दिवशी सगळ्यांनी भक्तिनादात नाहून जावं, कीर्तनामध्ये बसावं, कारण कीर्तन ही अशी परंपरा आहे, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. या पतसंस्थेला भावी वाटचालीसाठी वारकरी संप्रदायाच्या वतीनं मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि आदरणीय हरिभक्तीपरायण प्रातस्मरणीय भीमसेनदादा दोडमणी यांनासुद्धा मनपूर्वक अशा भावपूर्ण अशा आदरांजली त्यांना वाहतो आणि त्यांच्या पश्चातसुद्धा असा भव्यदिव्य कीर्तन महोत्सव होतोय आणि नक्कीच त्यांच्या कार्यांना उजाळा देण्यासाठी हा कीर्तन महोत्सव आयोजित केल्याबद्दल आदरणीय ताईंचं आणि पतसंस्थेचं खूप खूप आभार.
आपल्या सिताई महिला पतसंस्थेचा सातवा वर्धापन दिन मग व कैलासवासी हरिभक्तपरायण माझे वडील भीमसेन दोडमणी यांचं आठवं पुण्यस्मरण. खरं पाहिलं तर माझे वडील वारकरी होते आणि प्रत्येक दिंडीत जायचे, त्यामुळं मला नेहमी या माळकऱ्यामध्ये वारकऱ्यामध्ये माझे वडील दिसतात, वडील आठवतात. त्यामुळं मला असं वाटतं की माझ्या वडिलांच्या पुण्यस्मरणार्थ काय करावं तर ह्या सर्व संतांचा इथं मेळा व्हावा त्या पद्धतीनं. आणि माझ्या भागामध्ये तळमावल्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं सुद्धा जागरूक देवस्थान आहे आणि बरेच वारकरी आहेत आणि आमचं मंडळ देखील आहे, भजनी मंडळ तायगडेवाडीचं, ते लोकं देखील त्या ठिकाणी मंदिरामध्ये हरिपाठ करत असतात, त्यांचं वारंवार त्या ठिकाणी कीर्तन असतं. तर अशा पद्धतीनं माझे मोठे बंधू, माझ्या भावंडांचा त्या ठिकाणी मला पाठिंबा असतो आणि त्यांनी म्हणाले की तुझ्या संस्थेचा पण वर्धापन दिन आहे. आणि योगायोग बघा, 15 तारखेलाच माझ्या वडिलांचा त्या ठिकाणी म्हणजे देहांत झाला आणि त्या दिवशी देखील एकादशीच होती आणि आजचा सुद्धा तो 8 वर्षानंतरचा सेम योग आहे, 15 तारीखच होती. त्यामुळंच हा उत्सव या ठिकाणी मला खरोखर म्हणजे मला त्यांची खूप आठवण पण येते, कारण असा एकही दिवस नसेल की माझा कुठला कार्यक्रम आहे आणि माझे वडील तिथं नसतील. त्यामुळं आजही ते मला आशीर्वाद देत असतील. त्यामुळं माझ्या पाठीशी माझ्या माता भगिनी आहेत, इथले सगळे गावकरी आहेत आणि असाच यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो, माझ्या संस्थेच्या पाठीशी राहो, माझ्या भावंडांच्या पाठीशी राहो, माझ्या कुटुंबाच्या पाठीशी राहो, यासाठीच मी हा संतजनांचा मेळा केलेला आहे. आपले रोहित शिंदे या ठिकाणी महाराज आलेले आहेत. एका शब्दाला त्या ठिकाणी जागून माझे तळमावल्याचे देखील वारकरी आलेले आहेत आणि रामिष्टे महाराजांची देखील ही चिमुकलं आलेले आहेत. त्या सर्वांना या ठिकाणी मी सर्वांचं मनापासून आभार मानते आणि सीताई पतसंस्थेच्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं सर्वांना धन्यवाद देते. जय हिंद, जय maharashtra.